अजित पवारांनी बारामतीत कशाप्रकारे पैसे वाटले आणि त्यासाठी बँकाही कशा उड्या ठेवल्या रात्री पहाटेपर्यंत हे आपण पाहिलंय नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरमधून पैशांच्या एकोणीस बॅगा कशा उतरल्या हे मी स्वतः दाखवलं नंतर चार दिवसांनी त्यांनी त्या त्यांच्या चड्डे बनियन वगैरे दाखवल्या ठीक आहे बॅगेतून नौटंकी ठीक आहे पैसा एक एक चुनाव क्षेत्र में 25-25 करोड रुपया जाने की खबर मेरे पास है और ओबी पुलिस सिक्युरिटी में तीन कोटी आणि छप्पन लाख रुपये मोदींच्या रोड शो जो खर्च झाला तो मुंबई महानगरपालिकेने केला हा आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा प्रश्न इतकाच आहे आम्ही वारंवार सांगत आहोत भारतीय जनता पक्ष असेल त्यांच्याबरोबरचा मेंधे गट असेल अजित पवारांचा गट असेल यांचं मुख्य हत्या निवडणुकीमध्ये लोकशाहीत पैसा वाटप आणि धमक्या हेच आहे अजित पवारांनी बारामतीत कशाप्रकारे पैसे वाटले आणि त्यासाठी बँकाही कशा उद्या ठेवल्या रात्री पहाटेपर्यंत हे आपण पाहिलंय नाशिकमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टर मधून पैशांच्या एकोणीस बॅगा कशा उतरल्या हे मी स्वतः दाखवलंय नंतर चार दिवसांनी त्यांनी त्या त्यांच्या चड्डे बनियन वगैरे दाखवल्या ठीक आहे बॅगेतून नवटंकी ठीक आहे लेकिन पैसा एक एक चुनाव क्षेत्र मे 25-25 करोड रुपया जाने की खबर मेरे पास है और वो भी पुलिस सिक्युरिटी मे आगे पीछे पोलिस की गाडी मागे पुढे पोलिसच्या गाड्या मध्ये पैशाच्या गाड्या पोलिस संरक्षणामध्ये पैसे पैशांचं वाटप डिस्ट्रीब्युशन होत या महाराष्ट्रामध्ये काल मुलुंडला हा प्रकार शिवसैनिकांनी पकडला ठिकठिकाणी पकडले निवडणूक आयोग काय, काय करतोय नरेंद्र मोदी हे तीन दिवसापूर्वी मुंबईत आले त्यांनी मुंबईत रोड शो केला पूर्वेला केला पश्चिमेला केला गोरे गोरेगाव घाटकोपर अनेक भागात रोड शो केला हा भारतीय जनता पक्षाचा खाजगी कार्यक्रम होता हा भारतीय जनता पक्षाचा प्रचाराचा कार्यक्रम होता किंवा त्यांच्याबरोबरचे जे गट आहेत मिंदे फिंदे या सगळ्या रोड शोचा खर्च हा भारतीय जनता पक्षाच्या खात्यातून व्हायला हवा होता किंवा नरेंद्र मोदींच्या पर्सनल खात्यातून व्हायला पाहिजे होता तीन कोटी आणि छप्पन्न लाख रुपये मोदींच्या रोड शोला जो खर्च झाला तो मुंबई महानगरपालिकेने केला मुंबई महानगरपालिकेनं तीन कोटी छप्पन लाख रुपयाचं ओझ वाहिलेलं आहे भारतीय जनता पक्षाच्या या रोड शोच हा आचारसंहितेचा भंग आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा मी प्रधानमंत्री म्हणत नाही भारतीय जनता पक्षाचे स्टार प्रचारक नरेंद्र मोदी यांच्यावर गुन्हा दाखल करायलाच हवा किंवा हे तीन कोटी छप्पन्न लाख रुपये भारतीय जनता पक्षाच्या किंवा जेथे जेथे हे रोड शो झाले त्या त्या भागातल्या उमेदवारांच्या खर्चातून ते वसूल केले पाहिजेत अशी माझी भूमिका आहे तीन कोटी छप्पन लाख हा मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरी तिजुरीची ती लूट आहे प्रधानमंत्री येतात कधी इथे रस्ते बंद करतात एक एक दिवस मुंबई बंद करतात काल सुद्धा प्रधानमंत्री मुंबईत आले अर्धा दिवस मुंबई बंद आज कोणतरी म्हटलं योगी येत आहेत योगींसाठी मुंबई बंद काय चाललंय या मुंबईत तुम तुम्ही या आणि तुमच्या हिमतीवर जा मुंबईकरांना वेठीस धरायचं नाही मुंबईच्या तिजोरीवर तो भार टाकताय जनतेच्या बरं का हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे तीन कोटी छप्पन लाख रुपये मोदींच्या रोड चे यांच्याकडून ताबडतोब वसूल केले पाहिजेत आणि त्या संदर्भात काय कारवाई झाली हे निवडणूक आयोगानं हो मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ताबडतोब जनतेसमोर आणायला हवं आहे